तुम्ही खाताय गटारातली भाजी? गटाराच्या पाण्यात धुतल्या जात आहेत भाज्या. उल्हासनगरातील डर्टी भाजीचा व्हिडिओ व्हायरल. तुम्ही आम्ही दररोज भाज्या खातो, मात्र आपल्या ताटातली भाजी गटारातली भाजी देखील असू शकते. हे आम्ही अशासाठी का म्हणतोय, कारण हा व्हिडिओ पहा. या व्हिडिओत दिसणारी व्यक्ती चक्क गटाराच्या पाण्यात भाज्या धुताना दिसतीये. पुन्हा एकदा पहा, हा भाजी विक्रेता काय करतोय. भाज्या धुण्यासाठी तो गटाराचं पाणी वापरतोय. संताप आणणारा हा प्रकार उल्हासनगरातला आहे. इथल्या खेमाणी परिसरातल्या मार्केटमधील भाजी विक्रेते सर्रासपणे गटाराचं पाणी वापरतायत. त्यांना ना लोकांच्या आरोग्याची चिंता ना कोणत्या कारवाईची भीती. एकीकडे निरोगी आरोग्यासाठी हिरव्या भाज्या खा असा सल्ला डॉक्टर मंडळी देतात, मात्र या हिरव्या भाज्या गटाराच्या पाण्यात धुतल्या जात असतील तर आरोग्य चांगलं कसं राहणार? विशेष म्हणजे उल्हासनगरात सर्रासपणे हा प्रकार सुरू असताना प्रशासन मात्र सुस्त असल्याचं दिसून येतंय. आता झोपेचं सोंग घेतलेल्या महापालिकेच्या आरोग्य विभागानं हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तरी शहाणं व्हावं आणि अशा भाजी विक्रेत्यांवर कडक कारवाई करावी अशी मागणी नागरिकांमधून होतीये. Ekmat news, Ulhasnagar. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.